आपण पाहत आहात karadtodaynews.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीदिनी आज प्रीतिसंगमावरील त्यांच्या पवित्र स्मृतीस राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार दीपक चव्हाण, जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, संजीवराजे निंबाळकर, माजी आमदार आनंदराव पाटील यांच्यासह सातारा जिल्ह्यातील मान्यवरांनी अभिवादन केले. प्रारंभी वरील मान्यवरांचे कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शंकर खंदारे यांनी स्वागत केले. त्यानंतर येथील प्रीतिसंगम बागेत हजारो विद्यार्थ्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना शब्दसुरांची आदरांजली वाहिली.
या वृक्षाचा साज घेतला, गंधाचाही आज आकळा. या वृक्षाचा साज.